मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस. नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीतही मुसळधार. तीनही रेल्वे मार्गाची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं. बारामतीत पावसामुळे 3 इमारती खचल्या. MIDC चौका शेजारील घटना, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पाहणी. पुराच्या पाण्यात वाहनं वाहून जात असल्याच्या घटना. पुणे सोलापूर महामार्गावर कार वाहून गेली, तर फलटणमध्येही दुचाकी चालक थोडक्यात बचावला. कोल्हापुरात मुसळधार पाऊस. गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक पाऊस. राजाराम बंधारा पहिल्यांदाच पाण्याखाली. नाशिकच्या सिन्नरमध्ये मुसळधार पाऊस. देव आणि सरस्वती नदीला पूर. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस. मुसळधार पावसामुळे कराडमधील बंधारे ओव्हरफ्लो. कराडमधील सर्व नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. कोयना धरणाचे सर्व दरवाजे बंद. किल्ले रायगडावर जाणाऱ्या मार्गावर मोठं भगदाड. कोंझर गावच्या वरच्या बाजूला रस्ता खचला. रायगड किल्ल्याकडे जाणारी वाहतूक बंद. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर. नागपूर, नांदेडमध्ये विविध कार्यक्रम.